मृतक वडील व भावाच्या आत्मशांतीसाठी एकाने चक्क स्मशानभूमीत रात्रीच्या अंधारात तीन मांत्रिकांच्या उपस्थितीत दिव्यांची आरास मांडल्याने शहरातील माता महाकाली परिसरात अक्षरशः धक्कादायक प्रकार घडला. या संदर्भात पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की शहरातील माता महाकाली परिसरातील रहिवासी आशिष गोठी या युवकाच्या वडिलांचे व भावाचे निधन काही महिन्यापूर्वी झाले असून त्यांची आत्मशांती झाली नाही, म्हणून त्यांच्या घरात शांतताभंग झाली आहे. त्यावर उपाययोजना म्हणून आशिष गोठी याने तीन मांत्रिक लक्ष्मण हिरू चव्हाण स्मशानभूमीत पाचारण केले. त्यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनात चक्क दिव्यांची आरास मांडली व मंत्रोच्चार करून प्रेत जागृतीचा अघोरी प्रकार केला. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी माता महाकाली परिसरात पसरली. त्यामुळे नागरिकांनी स्मशानभूमी परिसरात एकच गर्दी केली. या प्रकाराने संपूर्ण परिसर चांगलाच हादरला. तब्बल दोन तास मांत्रिकांचे प्रेतांशी संभाषण सुरू होते. असंख्य नागरिकांनी हा प्रकार बघितला, मात्र भीतीपोटी कुणी पुढे जाण्यासाठी धजावलं नाही. दरम्यान या घटनेची माहिती नागरिकांनी कळवताच पोलीस उपनिरीक्षक एस जे ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आशिष गोठी व त्या तीन मांत्रिकांना ताब्यात घेतल्यानंतर हादरलेल्या नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. दरम्यान सार्वजनिक शांतता भंग केल्याने शहर पोलिसांनी आशिष गोठी यांच्या विरुद्ध कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल केला आहे. तर त्या तीन मांत्रिकांवर सार्वजनिक शांतता भंग केल्याने शहर पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. या प्रकाराने आशिष गोठी यांच्या विरुद्ध कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये शहरात देखील खळबळ उडाली असून तपास गुन्हा दाखल केला आहे. तर त्या तीन मांत्रिकांवर पोलीस उपनिरीक्षक एस जी ठाकरे कार्यवाही करीत आहे. Vidarbha news bureau, Malkapur.